रोज उशिरा जेवण्याची सवय तुम्हाला सुद्धा आहे का? सध्याच्या लाईफस्टाईलमुळे आपल्याला वेळेत जेवणं शक्य नसतं, यामुळे उशिरा जेवण्याची सवय लागते. पण मग रात्री उशिरा जेवल्यामुळे त्याचा आरोग्यावर केवढा परिणाम होतो हे तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? मग चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. रात्री उशिरा जेवल्यामुळे नेमकं काय होतं तर सर्वात पहिलं म्हणजे पचन संस्थेवर परिणाम होतो. रात्री उशिरा जेवण्याच्या सवयीचा सर्वात जास्त परिणाम आपल्या पचन संस्थेवर होतो. खरं तर रात्री जेवल्यानंतर काहीच न करता आपण लगेच झोपतो, त्यामुळे खाल्लेलं अन्न नीट पचत नाही, त्यामुळे ॲसिडिटी होते आणि ब्लोटिंगची सुद्धा समस्या होते. दुसरं म्हणजे वजन वाढतं. तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की रात्री जेवण करून लगेच झोपलं तर त्यामुळे पोट वाढू शकतं, पण खरं तर रात्री 8 नंतर तुम्ही अजिबात जेवायला नको, कारण उशिरा जेवण केलं तर त्यामुळे ते पचत नाही आणि त्यामुळे आपलं वजन वाढू शकतं. अनेकदा डाएट करून सुद्धा, नियमित व्यायाम करून सुद्धा वजन कमी होत नाही, त्याचं एक कारण रात्री उशिरा जेवणं सुद्धा असू शकतं. म्हणून जेवणाच्या आणि झोपण्याच्या मध्ये किमान 2 तासाचं तरी अंतर असावं. पुढचं म्हणजे झोप पूर्ण न होणं. रात्री उशिरा जेवण्याच्या सवयीमुळे आपल्याला निद्रानाश सारखी समस्या सुद्धा होऊ शकते, कारण आपण उशिरा जेवतो म्हणजेच उशिरा झोपतो आणि त्यानंतर आपण सकाळी लवकर उठतो, यामुळे आपली झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे अन्न सुद्धा नीट पचत नाही. पुढचं म्हणजे बीपीचा त्रास होणं. रात्री उशिरा जेवल्यामुळे रक्तदाब अनियंत्रित होण्याची सुद्धा शक्यता असते, तसंच यामुळे डायबिटीज, कोलेस्ट्रॉल वाढणं अशा सुद्धा प्रॉब्लेम्स होतात. नंतर शरीरातील ऊर्जा कमी होणं. हो, रात्री जर तुम्ही उशिरा जेवत असाल तर दुसऱ्या दिवशी बद्धकोष्ठता, डोकेदुखी असे सगळे प्रॉब्लेम्स होतात. पचन संस्था सुद्धा बिघडते, जसं मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं. शिवाय शरीराला पोषक तत्व सुद्धा मिळत नाही आणि आपली एनर्जी लेवल सुद्धा डाऊन होते. मेंदूसाठी सुद्धा हे हानिकारक आहे. हो, रात्री उशिरा अन्न खाण्याचा परिणाम आपल्या मेंदूसाठी सुद्धा होऊ शकतो. रात्री झोप न लागणं, पोटाशी संबंधित अनेक प्रॉब्लेम्स होणं, दुसऱ्या दिवशी आपलं कशातच मन न लागणं, आपल्या स्मरणशक्तीवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. रात्रीच्या जेवणात जास्त फायबर खाल्लं असेल तर त्यामुळे सुद्धा झोप अपूर्ण होते. मग आता रात्री जेवण्याची योग्य वेळ कोणती? 8 वाजल्यानंतर जेवणं आरोग्यासाठी नुकसानकारक मानलं जातं, त्यामुळे जेवणाच्या आणि झोपण्याच्या मध्ये तुम्हाला किमान 2 तासाचं अंतर ठेवायचं आहे. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.